नमस्कार. आज आपण ब्रह्मचैतन्य महाराज गोंदवलेकर यांच्या जीवनचरित्राबद्दल आढावा घेणार आहोत. त्यांनी असंख्य लोकांना व्यसन, दुराचरण, दुरभिमान, संसार चिंता यांपासून कसे मुक्त केले, त्यांचा उपदेश, प्रवचन, भजन, कीर्तन याद्वारे लोकांच्या जीवनात त्यांनी कशा प्रकारे उजेड आणला, त्यांनी गोरगरिबांना कसा आधार दिला, दुष्काळग्रस्तांना त्यांनी कसे काम पुरवले, कसे अन्न पुरवले, वैदिक अनुष्ठान, नामजप, भजन सप्ताह, तीर्थयात्रा करून प्रापंचिकांना परधर्माला कसे लावले याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. नामस्मरण हे सर्वश्रेष्ठ साधन असल्याचे त्यांनी कसे मांडले याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराजांबद्दल माहिती जाणून घ्या. श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचा जन्म माघ शुक्ल पक्ष द्वादशी रोजी सातारा जिल्ह्यातील माघ तालुका गोंदवलेकर बुद्रुक येथे झाला. जन्माच्या वेळी त्यांचे नाव गणपती असे ठेवले गेले. श्री ब्रह्मचैतन्य हे श्री रामाचे उपासक होते. ते स्वतःला ब्रह्मचैतन्य रामदासी म्हणत. वयाच्या 9व्या वर्षी त्यांनी गुरुच्या शोधात घर सोडले. त्यानंतर वडिलांनी त्यांना कोल्हापुरातून परत आणले. काही काळानंतर त्यांनी पुन्हा घर सोडले आणि आपल्या गुरुच्या शोधात प्रवास करू लागले. त्यांना अनेक संत आणि सप्तपुरुष भेटले. शेवटी मराठवाड्यातील नांदेड जिल्ह्यातील येहलगाव येथील श्री तुकामाई यांच्याकडून त्यांना शिष्यत्व मिळाले. अत्यंत कठोर नियमांचे पालन करून त्यांनी आपल्या गुरुची सेवा केली. यावेळी त्यांचे वय हे 14 वर्ष होते. तुकामाईने त्यांना ब्रह्मचैतन्य हे नाव दिले. रामाची पूजा आणि कृपा करण्याचा अधिकार दिला. त्यानंतर तुकामाईच्या आज्ञेनुसार महाराजजी दीर्घकाळ तीर्थयात्रेला गेले. 9 वर्षाचा घरातून संन्यास घेतल्यानंतर श्री ब्रह्मचैतन्य महाराज गोंदवलेला परतले. सर्वांना आनंदी आनंद झाला आणि ती इतक्या वर्ष वाट पाहणाऱ्या पत्नीला माहेराहून घेऊन आले. पुढे पुन्हा गुरुदर्शनास गेले तेव्हा त्यांनी पत्नीची नामस्मरणात व ध्यानधारणेत उत्कृष्ट तयारी करून घेतली. वर्षभरानंतर त्यांना पुत्ररत्न झाले, पण लवकरच तो मुलगा देवाघरी गेला आणि पाठोपाठ त्या स्वतःही वैकुंठवासी झाल्या. नंतर काही काळाने आईच्या आग्रहाखातर त्यांनी एका जन्मांध मुलीशी पुन्हा विवाह केला, ज्यांना भक्तमंडळी आईसाहेब म्हणत असे. येथून त्यांनी पुढील आयुष्य रामनामाचा प्रसार आणि ठिकठिकाणी राम मंदिराची स्थापना करण्यात समर्पित केले. गुरूंच्या आज्ञेनुसार घराघरात राहून आणि लोकांपर्यंत पोहोचून आध्यात्मिक ध्येय कसे साध्य करावे मार्गदर्शन केले. कोणत्याही परिस्थितीत रामाचे स्मरण करा आणि जीवनातील सुख दुःख त्यांच्या इच्छेनुसार भोगा, हे त्यांच्या शिकवणीचे सार होते. गोरक्षण आणि गोदान, अखंड अन्नदान, विविध कारणांसाठी केलेले अनेक तीर्थयात्रा ही गोंदवलेकर महाराजांच्या चरित्र्याची वैशिष्ट्ये आहेत. चांगल्या आणि वाईटाबद्दल समानता, ज्ञानी आणि अज्ञानी, निस्वार्थीपणा, कल्याणकारी वृत्ती, निराधार अनाथाबद्दल सहानुभूती, सहिष्णुता, चातुर्य, लोकप्रेमळ आणि गोडवाणी हे महाराजांचे जन्मजात गुण आहेत. समोरची व्यक्ती कोणतीही असली तरी सर्वांना समजेल अशा भाषेत मार्गदर्शन करायचे. ते सर्वसामान्यांशी घरगुती आणि सोप्या भाषेत बोलायचे. वेदसंपन्न आणि जाणकार लोकांशी चर्चा करण्याचा प्रसंग आल्यावर ते त्यांना वेदकर्मासह नामस्मरणाचे महत्त्व समजून सांगायचे. त्यांचे वेगळेपण आणि श्रीरामावरील दृढ श्रद्धा यांच्या भाषणातून सतत व्यक्त होत होती. धार्मिक प्रसंगाचे अत्यंत समर्पणाचे आणि विविध प्रकारे वर्णन करून सांगत असत. श्रीराम जय राम जय जय राम या त्रयोदशाक्षरी मंत्राचा महिमा सर्व दूर पोहोचवण्यासाठी त्यांनी भजन, कीर्तन, प्रवचन, चर्चा, शंकांचे निरसरण हे सर्व मार्ग स्वीकारले. श्रीरामाच्या इच्छेशिवाय काहीही होत नाही आणि अखंड रामनामाचा जप केल्याने सुख समाधान मिळते असा महाराजांचा अनुभव त्यांच्या उपस्थितीत आलेल्या प्रत्येक साधकाने अनुभवला आहे. सद्गुरूंच्या आज्ञेप्रमाणे गोंदवलेकर महाराजांनी हजारो लोकांना रामभक्तीला लावले. त्यांचे शिष्य प्रशिष्य महाराष्ट्र व कर्नाटकात बहुसंख्य असून उत्तर हिंदुस्थानातही आहेत. त्यांनी आपल्या घरी आणि इतरत्र अनेक ठिकाणी रामाची देऊळे उभारली, उपासनेची केंद्रे निर्माण केली. श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांनी असंख्य लोकांना व्यसनापासून मुक्त केले. दुराचरण, दुरभिमान, संसार चिंता यापासून मुक्त केले. त्यांचा उपदेश, प्रवचन, भजन, कीर्तनद्वारे लोकांच्या जीवनात उजेड आणला. त्यांनी गोरगरिबांना आधार दिला, दुष्काळग्रस्तांना काम पुरवून अन्न दिले. वैदिक अनुष्ठान, नामजप, भजन सप्ताह, तीर्थयात्रा करून प्रापंचिकांना परमार्थाला लावले. नामस्मरण हे सर्वश्रेष्ठ साधन असल्याचे त्यांनी ठाम मत होते.
मार्गशीर्ष वद्य दशमी शके 1835 22 डिसेंबर 1913 या दिवशी गोंदवलेकर महाराजांनी आपल्या मुक्कामी त्यांचा देह ठेवला. अशी या गोंदवलेकर महाराजांची महिमा आणि जीवनचरित्र आपण ऐकले. असा होता गोंदवलेकर महाराजांबद्दलचा व्हिडिओ. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.